राम राम मंडळी, आज 19 जून. आज बघू शकता वातावरण पूर्ण पावसाचं आहे, त्यामुळे आज फक्त आणि फक्त शेडमध्येच निलाव होणार आहेत. आज बघूयात, 3-4 दिवसांपासून तर नव्हतो मी, तर आज बघूयात आता तेवढ्या 3-4 दिवसात नाफेड उतरले आहे की नाही.
1600, 1 रुपया, 11, 12, 25, 26, 1700, 1700, 1 रुपया, 11, 12, 25, 26, 1800, 1800 रुपया, 1 रुपया, 1800, 1, 11, 12, 25, डायरेक्ट 2000 रुपये, 2000, 2000, 11, 12, 51, 52, 55, 56, 60 रुपया, 2060 रुपया, 61 रुपया, 2061, 66 रुपया, 2067 रुपया, 67, 68, 70, 71, 72, 75, 75 रुपया, 1451, 1 रुपया, 14 51, 52, 14 52, 55, 60 रुपया, 14 60 रुपया, 70, 80, 90, 99, 1500 रुपया, 1500, 11, 12, 25, 26, 32, 46, 15 40 रुपया, 15 40, 41, 51, 15 52, 55, 60 रुपया, 70, 80, 90, 99, 1600, 11, 12, 25, 1600, 20, 32, 46, 51, 16 52, 55, 60, 16 60, 16 60 रुपया, 61, 66, 16 61 रुपया, 3 1, 11, 12, 13, 14, 15, 16, 25, 14, 25, 26, 26 रुपये, 26, 26 रुपये, 21, 21 रुपये, 21, 21 रुपया, 3 रुपया, 1200 रुपया, 1500, 1500 रुपया, 1500, 1 रुपया, 11, 12, 25, 26, 32, 36, 15, 1600, 1600 रुपया, 1 रुपया, 11, 12, 51, 60, 70, 80, 90, 99, 1700, 11, 12, 25, 1700, 20, 32, 40, 51, 17 80, 17 80 रुपया, 17 80 रुपया, 81, 17 90, 17 90 रुपया, 1800 रुपया, 1800, 1800 रुपया, 1800, 11, 12, 25, 18 1 26 रुपया, 3 25 रुपया, 525, 525 रुपया, 525 रुपया, कोण नाही, 400, 11, 12, 51, 4 51 रुपया, 52 56, 4 56 रुपया, 4 56, 60 रुपया, 70 रुपया, 4 70, 75 रुपया, 80 रुपया, 4 80 रुपया, 4 81, 90 रुपया, 4 90, 4 90 रुपया, ठीक है कर रहे. 1600, 11, 12, 51, 16 16 रुपया, 1600, 11, 12, 51, 16 60, 70, 80, 90, 1700, 11, 12, 25, 51, 17 52, 55, 60 रुपया, 70, 80, 90, 99, 1800, 1800, 11, 12, 25, 51, 18 52, 55, 56, 18 60, 70, 80, 18 90, 99, 1901 रुपया, 11, 12, 25, 26, 32, 46, 19 51, 52, 55, 56, 60, 65, 70, 75, 80, 90, 19 2001 रुपया, 2000, 2 3 25 26, 51 51 रुपया, 3 बापना कर रे. 1651, 1 रुपया, 16 51, 52, 1700, 1700 रुपया, 11, 12, 25, 51, 17 60, 70, 80, 90, 17 90, 17 91, 99, 95, 96, 99, 17 99, 1800, 1800 रुपया, 1 18 1 2 3 4 5 6 11, 12, 25, 26, 32, 40, 51, 18 52, 55, 60, 18 60, 70, 80, 90, 99, 1900, 1900 रुपया, 1900 रुपया, 3 बापना. याला 1600, 1600 रुपया, 1600, 11, 12, 51, 1700, 1700 रुपया, 11, 12, 51, 17 80, 90, 1800, 1800, 11, 12, 51, 18 51, 52, 80, 18 1, 1900, 1900, 11, 12, 25, 19 51, 1900, 80, 90, 19 90 रुपया, 3 बस 2000, 2000, 11, 12, 51, 2100, 11, 12, 51, 2151, 2200, 11, 12, 25, 2251, 2251 रुपया, तू बोले ना, 2251 रुपया, 3 जय बाबाजी. 1700, 1700 रुपया, 1 रुपया, 11, 12, 51, 17 72 झाले.
पत्रकार मोकळा.
1800 लागते. 1800 रुपये, 1 रुपये, 11 12 25 26 35 40 51 52 55 60 70 80 90 99 1899 रुपये, 1900, 1 2 3 4 5 6 11 12 15 15 रुपया 3 राशी करे.
राम राम मंडळी, आज आपण यश गोतीराम ढगे यांना भेटतो आहोत. तर यांनी आज चारो सेवरनं पहिला ट्रॅक्टर आणलेला आहे. जवळजवळ त्यांचा 40 ते 45 ट्रॅक्टर कांदा झालेला आहे. त्यापैकी किती नुकसान झालेलं आहे आणि किती कांदे ट्रॅक्टर विक्रीला आणतायत ते विचारत. तर दादा, आपण आतापर्यंत किती ट्रॅक्टर आणले?
आज पहिलाच भरलाय.
आज पहिला भरलाय. आणि मग इतके दिवस का नाही भरला कांदा?
थांबलो होतो, शेतीचे काम चालू होती बाकी. हा.
शेतीची कामं चालू होत होती. तर आता महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जो कांदा आहे आज काय रेटने गेलेला आहे?
1915 रुपये.
ओके, तुम्ही या भावाशी सहमत आहात की म्हणजे चांगला गेलेला आहे किंवा भाव?
हो, हा चांगला गेलाय भावाच्या मानानं.
ओके. आणि आतापर्यंत अजून किती शिल्लक आहे तुमच्याकडे?
अजून असतील ना 20 एक ट्रॅक्टर आहे शिल्लक.
20 एक ट्रॅक्टर आहेत शिल्लक, चारच सवर्ण भरतायत.
हा. हा.
ओके. आणि साठवणुकीसाठी काही केलं आहे का तुम्ही?
हा, चाळी ना आपली.
चाळी आहे ना?
हा.
हो.
2000 रुपये, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 56 रुपये, 2056 60 रुपये, 2100, 21 रुपये, 2101 रुपया, 2101, 2101 रुपया तीन. हॅलो. 1400, 1400 रुपये, 1400 1 रुपये, 1460 रुपये, 1460 70 रुपये, 1470 रुपये, 1 2 3 4 5 6 11 12 15 16 25 26 26 रुपये, 15 26 रुपये, 700 रुपये, 600 रुपये, 300. 14 13 51 1 रुपये, 13 51 13 51 रुपये आर्यन. चलो याला बोला 1500, 1500 रुपये, 1500, 1500 1 रुपये, 11 12 25 1500 20 32 46 15 51 15 51 रुपये, 52 60 70 70 रुपये, 15 70 रुपये, 71 15 71 75 75 76 77 77 रुपये तीन पोल. चला याला बोला 1600 1700 1700 रुपये, 1 रुपये, 17 11 12 51 1800 11 12 51 18 60 70 80 90 18 90 99 1900 11 12 25 26 32 40 51 19 52 55 60 70 80 90 99 2000 11 12 25 26 2030 2031 2031 रुपये जय बाबाजी. 1600 11 12 25 16 25 16 51 16 51 रुपया, 16 52 55 60 70 80 90 1700 11 12 25 51 17 80 90 99 1800 11 12 25 51 18 80 90 99 1900 1900 रुपया बापना. 1500 रुपया, 1500 1500 रुपया, 1500 रुपया कोणी 1400 1400 रुपया, 1400 चल बाबा 1400 माने 1400 1400 रुपया, 1 रुपया तीन बाबा करे याला बोला 600 रुपया, 600 रुपया, 600 रुपया, 600 रुपया आओ घ्या ना, 1 रुपया 600 1 रुपया तीन आता जे के रोहित नगर रे. हा, चला याला बाबा 500 500 रुपया, 501 रुपया, 11 12 25 51 रुपया, 52 55 60 रुपया, 560 रुपया, 560, हा, 560 रुपया तीन अनुप कर रे. हा, चला याला बोला याला 1500 1500 रुपया, हा, 500 500 रुपया, 500 500 रुपया, 500 रुपया, 1 रुपया, 500 1 2 3 4 5 रुपया, 5 रुपया तीन अनुप कर रे. हा, याला बोला 1700 रुपया, 1700 1700 1 रुपया, 1700 1800 1900 2000 51 2100 51 2151 रुपया, 52 रुपया, 60 70 2200 2200 रुपया, 2200 1 रुपया, 2200 1 2 रुपया, 2200 11 12 15 16 25 22 26 32 36 40 51 22 52 56 22 56 22 56 रुपया, 60 रुपया, 70 रुपया, 80 रुपया, 22 90 22 90 रुपया, 2300 2300 रुपया, 2301 रुपया, 2302 रुपया, 2311 23 12 15 23 16 21 23 23 23 25 23 30 23 40 41 रुपया 51 54 55 23 55 रुपया, 54 57 रुपया, 23 57 रुपया, 23 57 58 60 रुपया, 23 60 रुपया, 23 60 रुपया तीन बाबाला कर रे.
2000 2151.
90 99 19 99 2000 2000 2000 रुपया 1 2001 2 रुपया 3 रुपया 2000 3 4 5 6 7 8 9 10 11 11 12 15 16 21 22
13, 17, 22, 24, 26, 28, 30, 32, नाही म्हणता जाऊ दे, 33, 35, 37, 39, 41, 45. दे बा, चाल पाहूला.
42
46.
2046 बापनगर रे. 2046 रुपये 51 रुपया, हा 52 रुपया, 60 70 80 90 99 21 रुपया 1 रुपया 11 12 51 21 52 55 60 70 80 9 2200 11 12 25 51 22 80 90 2290 2311 2311 रुपया 11 12 रुपया 23 12 25 रुपया 23 26 रुपया 23 27 23 27 रुपया 31 रुपया 23 31 32 रुपया 2333 23 35 23 35 रुपया 34 रुपया 38 रुपया 23 41 23 42 23 42 रुपया करना 51 करना 51 रुपया 52 रुपया कर 60 कर 61 कर द्यायचे 70 कर 71 75 कर द्यायचे 75 रुपया तीन बसवंत कर रे. मग.
1 11 51 52 80 90 600 1 11 14 40 51 6 52 80 90 700 701 रुपया 2 11 14 25 26 30 40 51 52 80 90 800 1 11 14 40 51 8 51 52 रुपया 52 60 70 90 890 3 पण हा याला 1000 80 90 1100 1 11 51 1200 1 रुपया 12 1 11 14 25 26 18 हा बोला, हा हा बोला याला पण, हा बोला याला पण, हा इथं पाहून घ्या. हा याला 1400, 1400 1 11 51 14 1500, 1500 1 रुपया 2 11 14 25 1500 20 30 रुपया 15 30 3 सोम सोम करा. हा बोला याला पण, हा, 1 रुपया 1600, 1600 51 80 90 1700 1 रुपया 1700 1 रुपया 2 1700 2 रुपया 3 सोम करा. हा बोला याला पण 1600 2000 1 रुपया 11 14 45 51 2052 80 90 2100 1 11 14 25 26 रुपया 21 27 8 30 40 51 12 5 60 रुपया 70 रुपया 2200 1 रुपया 2200 2 3 4 5 2200 6 11 14 25 26 8 30 40 51 22 51 52 50 60 रुपया 70 80 22 80 95 90 22 90 रुपया 3 बसून करा. 16 80 90 1700 1700 रुपया 1 रुपया 51 80 90 1800 1 रुपया 1800 2 11 14 25 26 8 30 40 51 1852 80 रुपया 85 85 रुपया 86 90 1890 99 1900 1900 रुपया 3 SMT करा. 51 52 रुपया 7 52 55 रुपया 55 3 UMS करा.
651, 700.
2200 2200 1 रुपया 2200 2 11 51 22 52 60 रुपया 80 रुपया 22 80 95 90 90 2300 1 रुपया 2 3 4 5 6 11 14 25 26 27 8 30 रुपया 2330 रुपया 1 32 35 36 40 23 40 रुपया 45 51 23 52 50 60 रुपया 2360 रुपया 3 गौतम कर 1500 रुपया 1 11 14 45 51 52 80 5 1600 1 11 14 25 16 26 8 30 40 51 52 16 60 रुपया 16 60 70 रुपया 80 16 80 रुपया 81 90 99 1700 रुपया 1 रुपया 17 2 3 4 5 6 11 14 25 17 25 30 रुपया 35 17 40 रुपया 1 45 51 52 17 52 रुपया 60 रुपया 61 70 रुपया 71 17 71 रुपया 3 सोमगर याला 15 90 1700 1 रुपया 2 11 14 25 17 26 रुपया 17 30 35 40
राम राम मंडळी, आपण आता भेटतोय भाऊराव देवरे यांना वाजगाव इथून. तर सर, आपलं आज पहिला
पहिलाच
17
ट्रॅक्टर आहे,
ट्रॅक्टर आहे आज.
40 45 51 52 55 60 70
थोडे दिवस चालू आहे,
चालू आहे.
रुपया 80 17 90 99 1800
तर थोडे दिवस तुम्ही का थांबला?
थांबला होता, म्हणजे भाव वाढत नव्हता म्हणून थांबलेलो असं म्हणायचं.
कंबुल 1 रुपया 2 11 14 25 26 8 30 40 51 52 52 60 रुपया
आतापर्यंत आपण किती कांदा लावले?
गण 15 हेक्टर होता घरी.
70 रुपया 80 90
ट्रॉल्या घरी आहे.
हा, पहिली ट्रॉली आहे.
99 1900 1 1
साठवणूक क्षमता आहे.
हा, साठवण
3 रॉयल करा.
पावसाळ्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तुमचं काही नुकसान?
झाली झाली. हा बोला 1300 1300 रुपया 1 11 14 45 51 52 80 रुपया 90 90 1400 1 रुपया 14 1
नाही, आमचं काहीच नाही का, आम्ही अगोदर काढलेलं आहे, त्याच्यामुळे आमचं काही नुकसान नाही. पावसा आधी निघालेलं आहे.
तुम्ही आज जे भाव केले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
रुपया 3 गौतम करा. हा बोला याला पण, हा बोला याला 951 9 51 रुपया 3 भंडारी करा.
आभारी आहे आम्ही, समाधानी समाधानी आहे, काही टेन्शन नाही. 1800ची अपेक्षा होती, 30 रुपयाचा काही विषय नाही.
हा बोला याला पण 1251 12 51 52 80 रुपया 12 80 रुपया 1301
अजूनपर्यंत नाफेडची खरेदी नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाफेड न्यू येऊ पण नाही त्यांनी.
2 11 14 25
जेवण पण नाही.
हा, येऊच नाही
म्हणजे गव्हर्नमेंटला आता तुम्ही सांगू इच्छिता की नाफेडची आम्हाला आता गरज
15 एकर 52 80 1600 1 11 14 25 16 25 रुपया 26 30
गरज पण नाही. हा, खरंच गरज नाही. हा, गेल्या वर्षी नाफेड येऊन काय केलं? उलटे त्याने भाव रिवर्स केले उलटा. त्यांचे
म्हणजे
16 30 रुपया 16 30 रुपया 35 16 35 30
मग आमचे घेतले तर ते 1800च घेतले.
तर आज हे शेतकऱ्यांनी दिलखुलासपणे सांगितलेलं आहे की गव्हर्नमेंटनी आता नाफेडला उतरवू पण नाही आणि जेणेकरून त्यांना त्रास पण होतोय.
बाजूला. अरे काय
नाफेड उतरल्यामुळे गेल्या वर्षी भाव रिवर्स झाले होते, तसं काही होऊ नये म्हणून आता इथून पुढे नाफेडने येऊ नये हीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
विपुल शेठ आता काय झालं? 1400 रुपये 11 14 40 51 भाव 50 60 रुपया 14 70 80 90 रुपया 14 1501 रुपया 1502 11 14 15 25 15 25 26 30 रुपया 1531 रुपया 31 रुपया 32 33 रुपया 15 34 15 35 40 15 45 51 15 भाव 50 60 रुपया 70 80 90 15 90 रुपया 3 विजयलक्ष्मी करा. 425 याला हा बोलायला 480 480 9 500 1 11 14 25 5 55 5 55 रुपया 60 560 100 रुपया 62 62 70 1 रुपया 75 रुपया 80 5 80 1 5 90 90 600 1 11 14 25 26 18 30 40 51 रुपया 52 रुपया 3 निखिल करा. हा. हा.